जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेत नागनाथ मूकबधीर विद्यालयाचे सर्वसाधारण विजेतेपद. दिनांक बारा व तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथे जिल्हा परिषद समाज कल्याण व दिव्यांग कल्याण विभागाच्या वतीने आयोजित दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत श्री नागनाथ मूकबधीर निवासी विद्यालय बाभुळगावने सर्वसाधारण विजेतेपद पटकावले. या स्पर्धेत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आठ सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य पदके जिंकून घवघवीत यश संपादन केले. स्पर्धा National Association for the Blind शाळेच्या मैदानावर पार पडल्या, ज्यामध्ये जिल्ह्यातील नऊशे तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. प्रमुख कामगिरी: अर्जुन सवाशे, आठ ते बारा वयोगट, लांब उडी, प्रथम क्रमांक. मारुती सावंत, शंभर मीटर धावणे, प्रथम क्रमांक. सागर गोरे, सोळा ते एकवीस वयोगट, दोनशे मीटर धावणे व लांब उडी, प्रथम क्रमांक. अश्विनी दळवी, सोळा ते एकवीस वयोगट, दोनशे मीटर व चारशे मीटर धावणे, प्रथम क्रमांक. रणजित कोरके, सोळा ते एकवीस वयोगट, चारशे मीटर धावणे, प्रथम क्रमांक. वैभवी भोसले, सोळा ते एकवीस वयोगट, लांब उडी, प्रथम क्रमांक. इतर पदके: ज्ञानेश्वरी राजगुरू, बारा ते सोळा वयोगट, लांब उडी, तृतीय क्रमांक. रितेश वायदंडे, सोळा ते एकवीस वयोगट, चारशे मीटर धावणे, तृतीय क्रमांक. गोविंद कुरनुरे, बारा ते सोळा वयोगट, पोहणे, तृतीय क्रमांक. गौरी पडवळे, सोळा ते एकवीस वयोगट, दोनशे मीटर धावणे, द्वितीय क्रमांक. गौरी पडवळे, बारा ते सोळा वयोगट, पोहणे, द्वितीय क्रमांक. सर्व खेळाडूंना जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी सचिन कौले, शशिकांत ढेकळे तसेच श्री संत दामाजी अपंग सेवा मंडळाच्या मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. संस्थेच्या अध्यक्षा पाथरूट मॅडम, सचिव चित्रसेन पाथरूट आणि शाळा व्यवस्थापन समितीने सर्व विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन करून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक श्री भोसले सर आणि शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. श्री नागनाथ मूकबधीर निवासी विद्यालयाचा हा पराक्रम प्रेरणादायी ठरला आहे.